नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या ब्लॉगमध्ये. तर हे बघा, आता मी आमची गाय चारते. तिकडं म्हैस बुसकट खाते बघा. इथंच आमचं बुसकट आहे आणि आता मी गाय चारायले. ही आमची लाडाची गाय आहे बघा, कशी वाटते कमेंट करा. तर चला आता चला लगेच व्हिडिओ स्टार्ट केला मी, कारण खूप डोकं उठले माझं. एका नासक्यानं, एका 12 बापाच्यानं मला कमेंट केली की पुष्पे झवाडे, तुला काही कामधंदा आहे का नाही? का रे 12 बापाच्या, तुला काय कामधंदा आहे का नाही कमेंट टाकायला? कशामुळे कमेंट टाकतो बाबा तू? तुझ्या भाषेत तुला लय भारी उत्तर दिलं असतं, पण कसं आहे, तुम्ही गु खाता म्हणा, आम्हाला गु खायची सवय नाही. तसंच गु खात बसा आमचा. आम्हाला काय नाही, आम्हाला तेवढेच चार पैसे भेटतात आणि आम्हाला फुलं पडतात म्हणतो आम्ही. आमच्या पाठीशी देव आहे. आम्हाला तुमचा जरी सपोर्ट नसला तरी कसं असतं, एक म्हण आहे, ज्याला कोणी नसतंय ना त्याला देव असते. तसं मला कुणीच नाही आहे, मला फक्त देव आहे असं मी समजते. कळलं का? काय लोक आहेत राव, खरंच लय अवघड आहे. या जगाला तोंड देणं एवढं कठीण आहे ना, इतकं बेकार आहे. माणूस येडं होऊन पडायची बारी. आणि त्याच्यामुळं मी तर जास्त कुणाच्या नादी लागत नाही. तसंच कुत्रे भुकले आणि भुकू देते मी. जास्त कमेंटवर व्हिडिओ पण बनवत नाही आहे. आणि कसं आहे, दुसऱ्याला बोलताना ना तोंड सांभाळून बोलत जा. आणि आम्हाला ऐकून घ्यायला काय चांगलं वाटेल? आम्हाला काही जीव नाही का? आम्ही काय माणसं नाही? ते तुमचं बोलणं एवढं घाण आम्हाला ऐकून घ्या वाटेल. आणि जर मी त्याचा रिप्लाय केला तर तुम्हाला किती वाईट वाटते हां? तसं आम्हाला पण काहीतरी वाईट वाटत असेल ना. टाकून दिलेली अवलाद. तुझ्या बहिणीला, तुझ्या माईला तशी शिवी दिल्यावर तुला काय वाटेल? एकट्या माणसाला बघून काही बी घाण कमेंट करताय, टाकून दिलेल्या अवलादी, आई बहीण नसल्यासारखी. काय बोलावं असल्या लोकांना मला काहीच कळत नाही. इतका राग येतंय, इतका राग येतंय, पण आता काय सांगावं. नीच कुत्रे, त्यांना सोशल मीडिया आहे, त्यांना काय उठतात की कमेंट टाकतात, उठते की कमेंट टाकतात. मग विचार करायचं नाही, काय नाही, काय नाही. तर चला मित्रांनो, आज मी एक म्हणजे एकदम छान टॉपिकवर बोलणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा आणि चॅनेलवरती कोणी नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. ठीक आहे. तर भावांनो आणि बहिणींनो, कसं असतंय ना, आता शेवटी माझ्या आयुष्यात काय काय घडलं, भरपूर काय घडलं चुकीचं. आता माझं वय कमीत कमी म्हणजे 26 वर्ष पूर्ण झालेत आणि 27 रनिंग चालू आहे. पण तेवढं वय वाटत नाही, मी वयस्कर वाटते आहे का नाही? कमेंट करा कुणाकुणाला वयस्कर वाटते ती. पण माझं वय भरपूर नाही आहे, कारण माझं वय आहे 27 रनिंग चालू आहे. माझं लग्न कमी वयामध्ये झालं होतं. तर मी एक मुलीच्या संदर्भात तुम्हाला बोलणार आहे, कारण माझ्या अनुभवावरून बोलते बरं का. अजून म्हणू नका की मी त्या म्हणजे माझ्या पहिल्या लोकांचं नाव घेले किंवा त्यांच्या टॉपिकवर मी व्हिडिओ बनवते, असं काही नाही आहे. ते झालेलं झाला प्रसंग माझ्या नशिबात होता घडायचा, तो घडला. तुम्हाला सांगितला, काही काही नाही सांगितलं अजून, कारण मला भीती वाटते त्या लोकांची, त्यामुळं मी सांगू शकत नाही, सॉरी. तर तरी मी माझ्या म्हणजे घडलेल्या आयुष्यातून म्हणजे एक मला संदेश पोहोचवायचा आहे लोकांपर्यंत.
तर लेडीजला आवडेल हा व्हिडिओ, मला वाटत नाही जेंट्सला आवडेल. जेंट्स असं घाण बोलायलाच असतात. तर माझ्या कुणी बहिणी असते आणि सबस्क्रायबर बहिणी, तुम्ही सगळ्या माझ्या बहिणीच आहेत, ठीक आहे. असं पण मला बहीण नाही, मी तुम्हाला बहीण मानते. तर सगळ्या ताईंना मला म्हणजे मनापासून thank you म्हणायचे, कारण कुठलीच लेडीज मला वाईट कमेंट करत नाही. त्यांना खरंच तायांनो, बहिणींनो, मनापासून खूप खूप तुमचे धन्यवाद, कारण कुठलीच लेडीज मला बेकार कमेंट आली नाही आहे. फक्त ही गडी माणसंच वाईट कमेंट करतात, कारण त्यांना एक स्त्रीची म्हणजे नाही का जाण नसते, त्यांच्या कर्तृत्वाची जाण नसते किंवा किंमत नसते, त्यामुळे ते लोक तसं बोलतात. असो, एनिवे त्यांचे कर्म त्यांना परमेश्वर बघतोय वरून, त्यांचे कर्म त्यांना भोवतील एखाद्या बार, असं बोलते त्याचं फळ त्यांना भेटत असते. तर मी काय म्हणते की बाबा कधी कधी काय होतं ना, घरचे माणसं कुणाचे आईवडील गरीब असतात, कुणाचे आईवडील श्रीमंत असतात. मुलगी जन्माला आली, कुणाचे स्वप्न असतात की खूप मोठं म्हणजे घर बघून द्यावं, आपल्या मुलीचं चांगलं व्हावं किंवा मुलीला खूप शिकवावं आणि मुलीला नोकरीला लावावं, हे सगळं म्हणजे स्वप्न असतात सगळ्यांची. तर जसं माझ्या नशिबात जे झालं ते सांगते की माझं तर काही कारणामुळं शिक्षण पण झालं नाही आहे. तसं काही मुलींचं शिक्षण पण होत नाही गरिबी असल्यामुळं आणि लवकरच लग्न करून टाकतायत. तर जसं की मला काही समजलं नाही, आजकालच्या तर मुली खूप हुशार आहेत, तसं काही नाही. कारण नवरा कसा करायला पाहिजे, काय बघून करायला पाहिजे ते त्यांना सगळं म्हणजे समजतं. आजच्या पिढीला कोणी काही वेडं नाही. पण माझ्या जे बाबतीत घडलं ते खूपच वाईट घडलं होतं. पण नाही का असं विपरीत बुद्धी आली की मला एकदम चुकीच्या ठिकाणी माझं लग्न झालं. तसं कुणाच्या म्हणजे व्हायला नाही पाहिजे. तर नाही का जरी परिस्थिती गरीब असली तरी खूप विचारपूर्वक आणि नाही का म्हणजे रिक्सी काम आहे ते, रिक्स घेऊनच काम करायला पाहिजे. कारण थोडं का होईना वेट करून, चांगले माणसं बघून, त्यांचं बॅकग्राऊंड बघून, त्यांचं वागणं बघून आणि मुलींना पण ह्या गोष्टीवर विचार करायला वेळ द्यायला पाहिजे. हा योग्य आहे का नाही आपल्यासाठी, हे माणसं योग्य आहेत का, हा मुलगा योग्य आहे का, आपण तिथं राहू शकतो का, ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून नातं घडायला पाहिजे मला असं वाटते. नाहीतर माझ्यासारखी वेळ यायला उशीर लागणार नाही. कदाचित एवढे पण बेकार जगामध्ये माणसं नाहीत जितके माझ्या नशिबात होते, बरोबर ना? <laughs> आणि खरं सांगते, जर मुलीचं जिथं पण लग्न झालं ना तिथं व्यवस्थित झालं पाहिजे आणि सासऱ्याच्या लोकांनी मुलींना लेकी समान धरलं पाहिजे आणि मुलीनं पण सासरच्या लोकांना आई वडिला समान, दिराला भावासमान आणि नंदेला बहिणी समान हे सगळं प्रेम दिलं पाहिजे, तेव्हाच नातं टिकतं. आणि जर तिसुडेपणा केला, जर नाही का दुजापणा केला तर त्या नात्याला काही अर्थ नाही, त्या नात्याला काही चव राहत नाही, एकमेकात वाकडं येतं आहे, होते का नाही सांगा तुम्ही ह्या नात्यामध्ये. पण आजच्या जमान्यात तर तसं राहिलं नाही, खरं आहे का नाही सांगा. आणि जास्त आजचे पोरं तर चांगलेच आहेत तसं म्हणाय, बायकांना चांगलं सांभाळायला तर असं माझ्यासारखं तुरळीत ऐकायला भेटतंय. मीच एक असे म्हणजे काय पाप करून म्हणजे आलेले आदल्या जन्मीचं की मलाच असं का घडलं माझ्या आयुष्यात काय माहिती. तर कसं आहे मित्रांनो, कुठली मुलगी असू द्या, गरिबाची असू द्या, श्रीमंत असू द्या, की नवऱ्याच्या घरी प्रॉपर्टी असू द्या किंवा नसू द्या, तिला नवरा सुखी सांभाळणारा, सुखाचे दोन शब्द बोलणारा, तिच्यावर प्रेम करणारा, जीव लावणारा असणारा, आयुष्य कसं मजेत जातं ना आणि बाहेरच्याची आठवण पण येत नाही. हे तर खरी गोष्ट आहे. फक्त नाही का सासर घरी किती बी काम असू द्या आणि म्हणजे नवरा चांगला असा सांभाळणारा असला की कुठलीच मुलगी म्हणजे माहेरची आठवण काढू शकत नाही, हे तर खरं आहे. आणि जर का तिला जात जुलूम त्रास बाकीचाचा बी असू द्या, सासूचा असू द्या, सासऱ्याचा असू द्या, अथवा म्हणजे नवऱ्याचा सोडून बाकी घरात सगळ्यांचं जाच असला तरी नवरा जर चांगलं व्यवस्थित सांभाळत असेल, चांगलं बोलत असेल, दोन प्रेमाचे शब्द बोलत असेल तरी पण म्हणजे आयुष्य खूप सुखानं जातं आहे. हे तर मला म्हणजे चांगलंच कळतं आहे. आणि जर माझ्या काही नशिबात तसं असतं तर कदाचित आज मी माझ्या सासर घरीच असते. पण माझं नशीब एवढं बेकार आहे की माझ्या नशिबात तेवढं पण नव्हतं. माझं नशीब असं फुटकं की माझ्यावर नवऱ्यानं माझ्यावर कधी प्रेमच केलं नाही, कधी जीवच लावला नाही माझ्यावर, कधी सुखाचा शब्द बी बोलला नाही, कधी बायकोच्या इच्छा पण ओळखून घेतल्या नाहीत. एनिवेज जाऊ द्या, पण जे इथून पुढं तुमच्या पण घरी मुली असत्याल, कुणाला बहीण असेल बिना लग्नाची, कुणाची पुतणी असेल, कुणाची लेक असेल, सगळ्यांचं म्हणजे जे जे कुणाकुणाच्या घरी मुली त्यांचं म्हणजे आयुष्य नाही का, सगळ्यांच्या काहीतरी इच्छा अपेक्षा असतात पुढं वा मला नवरा चांगला भेटावा. ठीक आहे, नोकरीवाला जरी नाही भेटला तरी करून खाणारा असावा, पण मग सुखात सांभाळणारा असावा मुलींना. आणि मुलांच्या पण अपेक्षा असतात की आपल्याला बायको चांगली भेटावी. आणि एक गोष्ट सांगते, तुमच्या जरी घरी मुलगी कुणी येत असेल किंवा तिला काही काम येत नसेल म्हणजे स्वयंपाक वगैरे, तर प्लीज तुम्ही शिकवायचा प्रयत्न करा, मला असं वाटतंय. पण एखाद्या मुलीवर तिला काम येत नाही म्हणून तिचं आयुष्य खराब नका करू, तिला सोडून नका द्यायचा प्रयत्न करू, जसं माझ्या आयुष्यात घडले. मला पण नवीन नवीन स्वयंपाक येत नव्हता, मला काहीच येत नव्हतं, भाकरी येत नव्हतं व्यवस्थित. माझं वय लहानच होतं आणि तरी 15 वर्षाची होते, यायला पाहिजे होतं, पण मी लई आईवडिलांची लाडकी होते हो, त्यामुळं मला ना काही शिकवलं नाही. मग मला काही येत नव्हतं, त्यामुळं मला त्या कारणामुळं जास्तच त्यांनी दारकीशी धरलं होतं. मग शेवटी मला सोडून द्यायचाच तर निर्णय घेतलाच होता. पण माझी खूप इच्छा होती बरं का तिथं नांदायची आणि आज बी माझी इच्छा आहे नांदायची. जर माझ्या नवऱ्यानं कधीही मला ॲक्सेप्ट केलं तर मी आनंदानं नांदायला तयार आहे. फक्त मला कुठल्याही प्रकारचा त्रास नाही द्यावा त्याने, मला फक्त गुन्ह्या गोविंदानं नांदवा असं मला वाटते. आता मी त्यांच्या विरोधात कुठलाच व्हिडिओ बनवत नाही, मी चांगलं बोलते. अशा कमेंट नका करू की तू त्यांचं का नाव घेते म्हणून, असं नाही. आणि माझ्या व्हिडिओतून सांगण्याचा उद्देश हाच आहे तुमच्यापर्यंत येण्याचा की बाबा मुलगी देताना विचार करूनच द्या, कारण खूप अवघड असते बरं का एकटं आयुष्य काढणं. माझं 7 वर्ष झालं खूप काही सहन करते आणि सहन करायला लागले. वय नाही माझं हे सगळं असं राहण्याचं किंवा हे सगळं बघण्याचं, एकटं राहण्याचं, एकटं बाहेर राहण्याचं. बाहेरची दुनिया खूप बेकार आहे. मी एक साधी सरळ मुलगी आहे, गरीब घराण्यातली आहे आणि माझ्यावर अशी वेळ आली म्हणजे खूप खूप कठीण आहे. आणि तेवढ्या परिस्थितीतून पण मी बघा माझ्या मिस्टरला म्हणजे माझ्या नवऱ्याला, होऊन गेलेल्या नवऱ्याला मी कास्ट सर्टिफिकेट मागितलं होतं पोरांच्या ॲडमिशनला, तर त्याने दिलं नाही. तर मला किती त्रास सहन करावा लागला. मी जॉब करायला गेले आणि वेटरचा जॉब करायला गेले, तिथं मला म्हणजे 12 ते 13 घंटे ड्युटी करायला लावावं लागले. संध्याकाळच्या 2-2 वाजता सुट्टी होत होती, माझी झोप होत नव्हती. लगेच दुसऱ्या दिवशी सकाळी 12ला ड्युटी टाकायला लागले. नंतर मग मला इकडं सरांचा फोन, मॅडम तुम्ही लवकर कास्ट काढून घ्या नाहीतर तुमच्या मुलांचं ॲडमिशन राहील, मग आम्हाला बोलू नका, मग असं तसं. मग मी नाही का काम सोडून तिकडं माझा जे तालुका आहे इथून 200 किलोमीटर आहे, तिथं जिथं रूमवर राहत होते त्या रूमा फ्री होत्या आणि फ्री फक्त काम करणाऱ्यालाच असतात. तर मला तिथून जावं लागलं, खूप जणांना तोंड द्यावे लागले. कुणी काही खरं सांगत नव्हतं मला, इकडं जा तिकडं जा, ती कागद आण, तो कागद आण, हो कागद आण, इथं 50, तिथं 100, तिथं 500, तिथं 1000. मग एकट्या बाईला एवढा मोठा संघर्ष करणं खूप अवघड आहे. अक्षरशः मी रडत होते, अक्षरशः रडत होते की का मला तर वाटत होतं, खरं सांगते तुम्हाला, कळकळीनं सांगते, मला वाटत होतं की माझ्या प्रत्येक सुखादुःखात सहभागी होणारा माझा नवरा असावा. आज पण मला त्याची कमी भासती हो, आज पण मला नवऱ्याची कमी भासती, भासत नाही असं नाही, कारण मी एकटी राहिले, एकटा अनुभवलंय. हाईक ए कुठं चालली ग म्हाताडे? हे बघा हे चालली पळून. कारण मी एकटी खूप अनुभवले की मला म्हणजे नवरा नाही तर किती अवघड असते. पण मला खूप हौस होती बरं का. मला त्या टायमाला वाटायला किंवा माझ्यासोबत चांगला नवरा असता तर माझ्या एवढ्या सोन्यासारख्या मुलीवर एवढी वाईट वेळ येऊ दिली नसती. का माझ्या राशीला एवढं आले? मी जर तेवढं केलं नसतं तर माझ्या लेकरांचं ॲडमिशन रोखलं असतं. मग मी जिंदगीत हारले म्हणलं असतं, हारले, मी काहीच करू शकले नाही त्या पोरांसाठी, मी काहीच करू शकले नाही. एक साधं ॲडमिशनसाठी मी प्रयत्न करू शकले नाही तर मी काहीच करू शकले नाही असं मला मनाला खूप पश्चाताप झाला असता. पण पुरी ताकद के साथ मी ते काढलं. खूप खूप त्रास झाला मला. ऐक हो, ऐक अगं ग ग, थांब ग थांब. का पळती अशी बघा की खायना झाली गपगुमान. हळद लागली खुलली मेहंदी, कानी बुगडी नथनी बिंदी, राम जानकी कृष्ण रुक्मिणी शोभे ही जोडी, नेसली माहेरची साडी. कसं काय वाटते गाणं कमेंट करा. माझा तर आवाज एवढा नाही भारी, पण म्हणायला छान वाटते. तर असो, तो विषय ठर लांबच राहू द्या. आता मी काय म्हणत होते की मला खूप एकटेपणा वाटत होता आणि आज पण खूप एकटेपणा वाटते, खूप त्या गोष्टीचं वाईट वाटते. पण ज्याला न नांदायची इच्छा असते त्याला ते माणसं कधीच नांदवत नाहीत आणि ज्याला इच्छा नसते त्याला नांदवतात. आणि हा ह्याच्यात दोष पण त्यांनी मलाच दिला, हीच नांदत नाही, हीच पळून गेली, हिचंच असं हिचंच तसं. ॲक्सेप्ट करणारे लोक कशाही पद्धतीनं करतात. ते 10 वेळेस इथं आले असते आणि मला घेऊन गेले असते. तो माझा नवरा. पण माझा नवरा न घरच्याच्या ऐकण्यातला आहे, लोकाच्या बुद्धीचा आहे, जे दुनिया म्हणेल त्याच्यात ते पुढाकार घेणारा माणूस आहे. त्यामुळं त्याला मी कधीच कधीच म्हणवू शकत नाही. त्याचे पाय जरी पकडले तुझ्यात बदल कर किंवा तू बदल आणि माझ्यासोबत सुखानं संसार कर, तो बदलू शकत नाही. हे पण मला कळून चुकलं. मला खूप राग येते, खूप राग येते, पण मी काय करू शकत नाही, काहीच करू शकत नाही मी. त्यामुळं मी शांत बसले. आता काय करल ती माझं पोरगं करल बघा. आता तुम्हाला प्रॉपर्टीत हक्क देतील नाही देतील हे सगळं देवालाच माहिती. आता माझ्याच्यानं मी जेवढा प्रयत्न करायचा होता तेवढा मी केला. तर माझ्या स्वप्नाच्या फार चिंध्या झाल्या आता. तसं कुठल्या मुलीच्या चिंध्या होऊ नये, कारण खूप त्रासदायक आयुष्य आहे माझं. तुम्हाला जेवढं वाटते ना तेवढं सोपं नाही. आज पोरं शाळेत जाणार आहेत उद्या, त्यांना काहीतरी 4000 सध्या मला पुरणार नाही. तर किती जणाला पैसे मागितले उसने, मला पैसे द्या, पोरं शाळेत जायचे आहेत, माझे कामाचे आले की मी तुम्हाला देते. पण आपल्याकडं नसलं की कुणाकडंच नसते. कुणी सध्या पैसे द्यायला तयार नव्हतं. पण मी एक बाईची जात आहे, लोकांना पैसे मागणं सध्या खूप चुकीचं वाटते. पण हात उसने पैसे सध्या द्यायला तयार नाहीत लोक. आणि जे देणारे असतात ना ते फायदा घेण्यासाठी देतात, एवढं तर मला कळलं आहे. त्यामुळं मी हात उसनेच पैसे मागते जास्तीत जास्त, ती बी लोकं द्यायला तयार नाहीत उसने सध्या. कारण मी 2-3 महिने ह्यांच्या कास्ट सर्टिफिकेट काढण्यामुळं मला जॉब सुटला माझा, मला कामावून काढलं, मी सारखं इकडं तिकडं पळायली म्हणून. मग काय मला घरीच येऊन थांबावं लागलं. आता इलेक्शनमुळं अजून 8 दिवस शाळा बंद सोमवारपर्यंत. आता सोमवारीच पोरं शाळेला जाणार.
आता मला 2-3 दिवसात शॉपिंग करावं लागणार, 2-4 हजार रुपये खर्च लागणार, पैसे नाहीत, एवढं कंडिशन खराब आहे. एकट्या बाईनं एवढं सगळं झेलणं म्हणजे खूप वाईट असते. आणि मी दुःखी जीवनामध्ये आनंद शोधण्याचा प्रयत्न करते. रील्स बनवणं काय वाईट नाही माझ्या भावांनो आणि बहिणींनो, ते पण कला आहे आणि कलेला तोड नसती आणि कला नाही तर जीवन नाही आहे. बघा काही लोक, किती असे लोक आहेत त्यांच्या कलेतून पुढं गेलेत आणि कमवलं आहे त्यांनी. त्यामुळं कलाकृती कुठलीच वाईट नाही आहे. तुम्ही त्या गोष्टीला नावं पण ठेवा. मी तर एवढी मोठी कलाकार नाही किंवा मला काही चांगली ॲक्टिंग, डान्स येतो आहे असं काही नाही आहे, पण मी जे करते ना ते सगळं मनोरंजन करते. खरंच कुठंतरी सुकून भेटते मला, नाहीतर एवढं उभं आयुष्य काढायचं एवढं सोपं नाही. कुठंतरी मनोरंजन करण्याचा प्रयत्न करते मी, एवढं तुमच्या लक्षात घ्या. आणि बघा कसे काही टाकून दिलेले लोक घाण घाण कमेंट करते. तर माझ्या आयुष्यात काय घडलं, काय नाही घडलं, माझा काय अनुभव आहे तेच तुम्हाला मी सांगणार आहे. मला माझ्या सासरच्या लोकांचं कुठलंच नाव बदनाम करायची माझी इच्छा नाही आहे. त्यांनी माझं किती वाटोळं करू द्या, मला त्यांचं काहीच वाटोळं करायचं नाही. मी तशी नीच वृत्तीची पोरगी नाही आहे. मागाच्या व्हिडिओमध्ये टाकलं होतं आणि आता मी जे ते बोलला तेच टाकलं आहे बरं का, मी चुकीचं काही टाकलं नाही. आणि रेकॉर्डिंग करून घेता येत नाही मला माझ्या मोबाईलमध्ये. आणि तो एवढा चालू माणूस आहे की विचारूच नका त्याचं मला. तो एवढा रंगेल ढंगेल माणूस आहे त्यामुळं, आणि मीच त्याच्या पुढं भोळी पडले असं वाटते मला कधी कधी. रंगेल ढंगेल असल्याशिवाय त्यानं कुठल्या प्रॉपर्टीत म्हणजे हे जाऊ दिलं नाही. त्याला जर द्यायचं असतं तर आत्तापर्यंत देऊन टाकलं असतं. तसं तर मी त्याचा व्हिडिओ टाकून काय चुकीचं करते? त्यानं माझ्यावर किती अन्याय करायला, माझ्या पोरांच्या प्रॉपर्टीत हक्क देत नाही मला आणि माझ्या कुठल्याच म्हणजे क्षेत्रात उतरायला तयार नाही तो. मला असंच मध्ये जगू बी दे नाही, मारू बी दे नाही, पोटगी बी भर नाही, घटस्फोट बी दे नाही. तर मी व्हिडिओ टाकून तरी काय चूक करते? काही चुकी करत नाही मी. मी माझ्या जागेवर एकदम योग्य आहे. फक्त त्यानं मला जीव मारण्याची धमकी दिली, त्याला त्या गोष्टीला मी भिवून मगाचा व्हिडिओ मी तसा टाकला. बघू आता इथून पुढं काय काय होतं आहे ती. पण मुलीच्या संदर्भातच मी व्हिडिओ काढणार, कारण खूप खूप वाईट जीवन आहे माझं. आणि अशा कितीतरी लेडीज आहेत ती माझ्यासारखे आयुष्य काढायला. ठीक आहे, कुणाकडून चुकी होते आणि चुकीला आजकाल कोणी माफ करत नाही, डायरेक्ट सोडून देतात. पण मी तर चूक केली नव्हती तरी पण माझ्यावर अशी वेळ आली आणि कुठल्याच मुलीवर अशी वेळ येऊ नये. कसं कसं झालं आहे, चित्रकथा झाली माझ्या आयुष्याची, खूप वाईट खूप वाईट झालेलं आहे. तर अशी वेळ कोणावर येऊ नये. त्या संदर्भात मी व्हिडिओ बनवणार आहे. विषय खूप छान आहे, तुम्ही नक्की व्हिडिओ बघा माझे पूर्ण. तर चला आता हा व्हिडिओ खूप मोठा होतो आहे, भेटूया सकाळी. नेक्स्ट व्हिडिओ मी ॲक्युरेट काढल, पुढची माहिती तुम्हाला सांगेल. तर चला, बाय बाय, टाटा.